मराठा आरक्षणाचा हा शेवटचा लढा असं मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रातील मराठ्यांना हाक दिलेली आहे. खरं तर पंढरपुरातून मराठे आता सज्ज होऊन मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
एक मराठा
आता पंढरपुरातील शेकडो रिक्षा चालक आता मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत.
हक्काचं,
साधारण ते शेकडो रिक्षावाले मुंबईच्या दिशेने जात असताना त्यांनी आवाहन केलेलं आहे.
हक्काचं.
आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, सहभागी आंदोलक, आपण त्याची संवाद साधतो. काय किती जण निघालेले आहेत आपले?
पंढरपुरातून आज शेकडो रिक्षा आझाद मैदानाच्या दिशेने रवाना होणार आहेत आणि आझाद मैदानावर दादा ज्या टायमाला एकोणतीस तारखेला सकाळी उपोषणाला बसतील ना, तेव्हापासून हे सगळे रिक्षावाले महाराष्ट्रासहित खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी बसणार आहेत. आणि जोपर्यंत सरकार मराठ्यांना आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आमचा जीव जाऊ द्या तरी पण आम्ही मुंबईत सोडू, पण माघारी आम्ही गावाकडे येणार आहे. आलो तर मराठा आरक्षणाच्या विजयाचा गुलाल घेऊनच येऊ.
काय सांगसाल?
आम्ही रांजणी गावातून जवळजवळ अठ्ठावीस फोर व्हीलर गाड्या आणि दोन आयशर गाड्या घेऊन आम्ही मुंबईकडे कूच करणार आहोत. आमच्या गावातील लोकांनी आम्हाला सांगितलंय, तुम्ही फक्त लढा, आम्ही तुमच्या पाठीमाग आहे. त्यामुळं मनोज दादांच्या आंदोलनाला सहकार्य करण्यासाठी आम्ही सर्व ताकदीनिशी मुंबईला चाललो आहोत.
काय सांगसाल, किती रिक्षा आहेत? कसं नियोजन आहे तुमचं?
पंढरपुरातून शंभर रिक्षा चालक व मालक आपलं सर्व साहित्य जेवणाचं घेऊन पंढरपूरहून ते मुंबई या दिशेने सगळेजण निघालेलो आहेत. आणि आमचा यंदाचा गणपती हा अरबी समुद्रामध्ये आम्ही विसर्जन करायसाठी निघालेलो आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचे हात बळकट करून आरक्षण ही घेऊनच येणार, त्याशिवाय येणार नाही माघारी.
खरं तुमचं हातावरचं पोट आहे.
आम्हाला त्याची काय काळजी नाही. आम्ही आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, त्यामुळं आम्ही चाललोय. घरदार मोकळं सोडून चाललोय आम्ही. आम्हाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही आम्ही.
अं, बालका बारकाभर लढवाई येणार काय तुमचं?
तो घरी थांबायला तयार नाही. तो म्हणतोय मी मुंबईला येणार, आरक्षणाच्या लढाईमध्ये माझा सुद्धा सहभाग असला पाहिजे, असं त्याचं म्हणणं आहे.
एक मराठा.
हातावरचं पोट असणारे रिक्षा चालक पंढरपुरातून मुंबईला करताना दिसत आहे. पंढरपुरातून न्यूज नाईन मराठीसाठी जगदीश डाके.